16.5, 16.5. अरे, क्वालिटी माल है, क्वालिटी. 16.5, 16.5, 16.5, 17.
17,000 रुपये.
1750. कोण आहे शेतकरी? 1800 रुपये, 1800 रुपये, 1800.
1800 रुपये.
1800, 15, 20, 11, 1100 रुपये. जाने के क्वालिटी. 5.5, 550 रुपये, 600 रुपये. नहीं, 600 रुपये, 800. अरे, चलो रुपये.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 105 कांदा गाड्यांची आवक आहे. गेल्या 2 महिन्यापासून शेतकरी कांद्याचे भाव वाढेल या आशेनं बसला आहे. मात्र केंद्र सरकारच्या या धोरणाचा फटका सध्या शेतकऱ्यांना बसत असल्याचं दिसत आहे. नाफेड आणि NCCIच्या माध्यमातून बाजारात कांद्याचे दर स्थिर व्हावे या उद्देशानं सध्या केंद्र सरकार नाफेडच्या माध्यमातून चाल खेळत आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नाफेडने देखील बाजारभावापेक्षा कमी दराने कांदा खरेदी करत असल्यामुळेच आज बाजार समितीमध्ये जे 2100-2200 जाणारा कांदा होता तो सुद्धा आता 1700-1800 रुपयेपर्यंत जात असल्याचं आत्ता आपण निलावामधून पाहत आलेलो आहोत. तर आणखी आपण निलाव पाहणार आहोत.
900, 1000 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये. हाँ, 1100, 1100 रुपये. ओ VSR, 1500, 12.5, बोलो 12.5, 13, 13.5, बोलो 13.5, 1400 रुपये. हे बोला 1400, 1400 रुपये VSR के 1000 रुपये, 1000 रुपये
<laughs>
रुपये. 11, बोलो 11. हाँ, बोलो, चलो. हाँ, 11.25, 11.5, 1200, बोलो 12, 12.5, 1300. माल चांगला माल 17 रुपये. तो हा तिथं दाखव.
क्वालिटी माल आहे.
निवडून आणा.
नाही, आपल्याला डोळ्याला हे दिसतं ना, माल क्वालिटी आहे का काय आहे? दादा, माल आपल्याला आपण आहे.
बोलो 12, 12.5, 2.75, 13, 13.5, 14, 1500 रुपये.
1500ने गेला.
13.5, 1400 रुपये. बोलो 1500, बोलो 15, 15.5, 1600, 17, 1700 रुपये.
1700.
1700, 17, ए, अन्ना का 15.
1200.
1200 रुपये.
1200.
1250 रुपये.
12.5.
12.5, 12.5, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 12.5, 12.5, 17.5.
शेतकरी मित्र, हे 17.5 रुपये प्रति किलो, 17.5 रुपये, 1750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र, हे 1300 रुपयाने गेले, 13 रुपये किलोने. एक नंबर मीडियम आहे, पण रेट 13 रुपये आहे. बघा हे कसा आहे 13 रुपयेवाला माल. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
बर, काय कुठलं गाव?
दौंड काळे.
नाव काय म्हणलं तुमचं?
कैलास गायकवाड.
दौंड काळेवाडी.
हा.
बर, आज सोलापूर बाजार समितीमध्ये किती आणला होता कांदा?
आज 69 गोणे आणले.
69 गोणे. बर, एक नंबरला जो आता व्हिडिओमध्ये दाखवला होता त्याला काय रेट भेटला?
त्याला 1800 रुपये रेट भेटला.
1800 रुपये. किती गोण्यामध्ये 1800च्या?
39.
39 गोण्या. दोन नंबरला?
दोन नंबरला 1300 रुपये.
कुठला दोन नंबर?
1300 उचल.
हे 1300ने गेला. तीन नंबर?
तीन नंबर 1000 रुपये.
हा, म्हणजे कसे अशी साईज होती का?
पाठीमागच्या
हे 1300ने गेला.
ते आहे 1000.
हा, 1000ने, 1000ने. हे दोन नंबर 1300.
हे 900 रुपये.
आणि हे 900 रुपये.
900 रुपये.
गोलटी एकदम बारीक आहे, 900 रुपये. बर, एकूण किती एकर कांदा केला यावर्षी? उन्हाळी कांदा?
4 एकर आहे.
4 एकर. बर, काय आवरेज काय पडलंय?
आवरेज पडले की 1700 1800 गुणी, 1800 गुणी.
काय एका एकरामध्ये किती आवरेज?
4 एकरामध्ये 1800 गुणी निघली.
4 एकरामध्ये 1800 गुणी, म्हणजे एकरी किती झाली?
बघ आता एकरी.
5 4 450 गुणी एकरी काढली तुम्ही.
हा, माल कसा आहे ना.
450. काय पेरलं होतं का लागण केली होती?
लागवड आहे सगळी, लागवड.
लागवड.
हा.
बर, कुठला आहे बियाणं?
बियाणं पंचगंगाचं आहे.
पंचगंगा.
इंदोरामध्ये पंचगंगा आहे.
बर बर बर. मग आता हा सगळा कांदा कसं चाळीमध्ये ठेवलाय का काय कसं?
चाळीमध्ये.
चाळीमध्ये. बर, मग आता 1800 गोणीपैकी आतापर्यंत किती विकला?
आतापर्यंत काहीतरी 150 175 आणली होती.
150 175 गोणी विकलाय.
हा, बाकी अजून काय?
आजच्या सहित?
हा, आजच्या सकाळ.
हा, तरी काय रेट काय भेटला त्याला आज? तर हायेस्ट तुम्हाला?
कालचा 1900 रुपये भेटला.
हा.
आज 1800 भेटला.
हा.
कमी जास्त कमी जास्त होते, खाली वर चालते मग.
हा, काय वाटतंय, सोलापूर बाजार समितीमध्ये जो हा रेट भेटतोय तो तुम्हाला समाधानकारक आहे का?
नाही नाही नाही, समाधान नाही, समाधान नाही.
हा, हा या रेटने जर कांदा विकला तर तुम्हाला शेती परवडते का?
तोट्यात येते.
हा, तोट्यात आहे.
तोट्यात जाते. तोट्यात जाते.
हा, काय कशा गेल्या वर्षी ह्या दिवसात काय रेट होता?
कारण खर्च लई येईल त्याला. गेल्या वर्षी ह्या दिवसात 35 रुपये रेट होता.
35 रुपये, म्हणजे 3500 रुपयाला क्विंटल.
हा, 3500 रुपये क्विंटल चालू.
हां, मग सध्या आवक कमी आहे तरी सुद्धा बाजार समितीमध्ये सगळीकडेच रेट कमी आहेत, कशामुळं?
पुढची मागणी कमी, त्याच्यामुळे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
गेल्या वर्षी किती माल येत होता?
गेल्या वर्षी ह्या दिवसात 200 गाड्या होत्या.
मग आज किती आहे?
आज काय 100 गाडी, पण 90च गाडी आहे.
मग तरी सुद्धा मग सगळीकडेच माल कमी येते तरी सुद्धा
लवकर तरी रेट वाढ नाही, तरी सुद्धा रेट वाढ.
म्हणजे काय सरकारच्या धोरणाचा काय फटका बसतोय का?
काय सरकारचं धोरणच कळा नाही नेमकं काय चाललंय ते.
हा
शेतकऱ्याला मारायचा विचार आणि दुसरं काय करायचं त्याला?
हा. नाही, तुम्हाला काय माहिती आहे का की सरकारच्या काय निर्यातीच्या धोरणाबद्दल असेल किंवा
काहीच नाही, तसं काहीच सांगू शकत नाही ना कोणीच. काय
तुम्ही कधी अभ्यास करता का ह्या म्हणजे सरकारच्या धोरणाचा?
नाही, सरकारच्या धोरणाचा अभ्यास करून आपल्याला नाही टाइम तेवढा. असं होतंय ना.
हा हा, म्हणजे तुम्ही त्या गोष्टी माहिती करून घेत नाही.
नाही घेत त्याच्याकडे, डोक्यात लावित नाही, डोकं लावून काय करणार.
हा हा हा. बरेच लोकांचं म्हणजे सोशल मीडियावर असेल किंवा काय की आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्यामुळे देखील
तर आता इलेक्शन नाही, काहीच नाही,
निर्यातीला चालना केंद्र सरकारने दिली नसावी.
नाही दिली चालना त्यांनी.
हा, त्याच्यामुळं देशांतर्गत कांद्याची मर्यादितच साठा आहे,
बाजारभाव पडले. ते उत्पन्न जास्त झाल्यामुळे चालले,
जास्त नाही म्हणून निर्यातीला चालना मिळाली नाही.
त्याच्यामुळे झालं सगळा शेतकऱ्याला मारायचं, दुसरं काय.
हा, तर तुम्ही जो 450 रुपयाचा हा ॲव्हरेज काढलेला आहे ते म्हणजे कसं शक्य झालं? ते इतकं तुम्ही ॲव्हरेज कसं काढताय?
शेणखत घालतो आम्ही जास्त, शेणखत आणि वरखत वापरून आवडीत पडतो.
हा हा
लागणी केल्याच्या नंतर तिथून बी उत्पन्न मिळतं.
हा
रानं चांगली नदीच्या पट्ट्यातली रानं, उत्पन्न निघत.
हा, उत्पन्न निघतंय. बरं, यावर्षी कांद्यावर काय विशेष रोगराई काय?
रोगराई नव्हती यंदा, कमी होती.
हा,
फवारण्या करावंच लागतात,
काय काय म्हणजे तरी रोग काय आला होता का?
त्याच्यावर करता येतो, दुसरं नाही काही येत.
हा हा हा
करता येतो, करता येतो, करता शेंड जळत्यात, पिळं पडत्यात, त्याच्यावर त्या औषधं मारावंच लागतं.
हा, बर बर. मग यावर्षी कांद्याचा एकरी खर्च काय आहे तुम्हाला?
एकरी कमी जास्त 70 ते 80 हजार रुपये खर्च होतो.
70 ते 80 हजार रुपये, बरोबर आहे का?
कारण लागणी, औषधं, खतं, काढण्या, ते साठवून ठेवायचं,
हं. सगळा आपण 1 लाख रुपये पकडूया, एक एकरी 1 लाख रुपये, बरोबर आहे का?
हा एवढा खर्च होतो ना. कारण
तर तुम्ही गोणी काढली किती?
400, 450, 400 पकडू आपण. काय नास धूस झाली तरी एक आपण 400 जरी पकडलं तर तुम्हाला 400 म्हटलं तर कितीला गोणी पडली बघा.
आता गोणी तेवढ्याला पडते, आता मग 900 रुपयाला गोणी पडते.
ते
एकच रेट म्हणजे सरासरी 700-600च्या मापात गोणी पडते, सरासरी 500-600च्या मापात.
500 रुपयेच हो.
हा.
कारण तुमचा सरासरी हा आज 900 रुपयानं पण कांदा विकलाय.
हा, विकलाय ना.
हा.
900 काय, 800 विकलाय, काय 1000 विकलाय, काय 1200.
मग सरासरी किती तुम्हाला दर भेटेल?
500 ते 600 मिळते एक गोणीचा दर.
एका गोणीमधून
500 ते 600 रुपये हातात येते.
हा, 500 रुपये म्हटलं तरी मग 400 गोणीचं किती झालं?
400 गुणीचे किती होते? खर्च 1 लाख.
बघा, 1 लाखाचा खर्च आहे एकरी.
हा.
आणि तुम्ही 450 म्हणताय, आपण 400च पकडूया. 500 रुपये जरी एका गोणीला म्हणलं तरी तुम्हाला 2 लाख रुपये मिळतात, तरी तुम्हाला 1 लाखाचा फायदा आहे. म्हणजे हे सगळं तुम्हाला ॲव्हरेज पडलंय म्हणून हे शक्य आहे.
नाही तर ॲव्हरेज नसतं तर नाही परवडत ना मग.
हा.
लेबर खर्च आणि ते येईल त्याच्या मागे.
हा.
परवडत नाही. उत्पन्न असल्या कारणामुळं समाधान मानून घ्यायचं.
दरवर्षी किती करता कांदा तुम्ही?
दरवर्षी, गेल्या वर्षी 2 एकर होता.
गेल्या वर्षी किती झाले होते पैसे?
गेल्या वर्षी रेट लय होते.
हा?
गेल्या वर्षी रेट लय होतं शेवट शेवट.
किती झाले 2 एकरामध्ये?
2 एकरामध्ये गेल्या वर्षी झालं की 4 लाख रुपये.
4 लाख रुपये. पण 50% खर्च झाला तुमचा.
50% खर्च कमी झाला गेल्या वर्षी.
काय शेतीच्या व्यवसायाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
शेती हा आमचा व्यवसायच आहे, त्याच्यामुळे आम्हाला करणं बघा. तोट्यात गेलं तरी करावं लागणार, नफ्यात आलं तरी करावंच लागणार. त्यात काय करणार आहे? कामाला दुसरं काय नोकरी आहेत का काय काय?
काय मुलं वगैरे काय शिकत नाहीत का?
एकच मुलगा आहे तेवढा.
तो काय करतोय?
शेतीच करतो.
शेती करतोय. हां हां म्हणजे तुम्ही शेतीमध्ये समाधानी आहे?
हा, मग आता शेतकरी समाधानीच राहणार म्हणतात, काय करणार?
नाही, असं सध्या शेतीच्या मालाला भाव कमी जास्त होतो, त्यामुळे शेती तोट्यात चालली आहे.
तोट्यात जाती, कधी नफ्यात येते, कवा तोट्यात, मग सगळं सहन करावं लागतं शेतकऱ्याला. हे दुसरं कोणी सहन करत नाही. व्यापारला सहन करीत नाही, अडत्या सहन करीत नाही, कोणी सहन करीत, फक्त हा शेतकरी सहन करू शकतो.
ओके. तर शेतकरी मित्र, हे होते शैलेश गायकवाड, कैलास गायकवाड. काय म्हणलं?
कैलास गायकवाड.
कैलास गायकवाड, जे दौंड तालुका
तालुका. दौंड तालुका, काळेवाडी गाव.
तर ते त्यांनी यावर्षी ॲव्हरेज चांगलं काढलेलं आहे. बाजार समितीमध्ये इतकं दर पडलेलं आहे, तरी देखील त्यांना 450 गोणीचा ॲव्हरेज भेटल्यामुळं त्यांना त्यांची शेती फायद्याचं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. एकूणच आज बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे 2000च्या आतच होते. तर गायकवाड साहेब, आपण 89 सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढे तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.